Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लष्कर परिसरातील मुर्गी नाल्याजवळ राहिला असलेल्या आयुब हुसेन सय्यद या तृतीयपंथीयाचा तिघांनी खून केला. दागिन्यांसाठी त्यांनी हे कृत्य केल्याचे तपासात समोर आले आहे. तृतीयपंथीयाच्या घरातून चोरलेले दागिने पोलिसांनी जप्त केले असून त्यात 1,89,000चे दागिने खरे असून अर्धा किलो दागिने बनावट असल्याची माहिती समोर आली आहे. न्यायालयाने तिन्ही संशयितांना 5 जानेवारीपर्यंत वाढीव पोलीस कोठडी ठोठावली आहे. संशयित आरोपी आफताबने 26 डिसेंबरला तृतीयपंथी आयुबला फोन करून 27 डिसेंबर रोजी मित्र यशराज कांबळे भेटायला येणार असल्याचे सांगितले. 27 डिसेंबर रोजी यशराज सोलापुरात आला. त्याला आयुबने ST स्टँडवरून घरी आणले. त्या रात्री यशराज आयुबच्या घरी थांबला होता. आयुब झोपल्यावर यशराजने इंस्टाग्रामवर मेसेज करून आफताब इसाक शेख व वैभव पनगुले यांना बोलावून घेतले. आफताब किक बॉक्सिंग शिकला होता. आयुबला बेशुद्ध करण्यासाठी त्याने त्याच्या उजव्या गालावर जोरात किक मारली, पण तो बेशुद्ध न होता मार लागल्याने उठला आणि जोरजोरात ओरडू लागला. आजूबाजूचे जागे होतील. 20 किलो दागिने चोरीचा प्लॅन फसेल म्हणून आयुबचे तोंड दाबून त्याचा खून केला. त्यानंतर त्याने आयुबच्या खालच्या खोलीची चावी घेतली. त्या ठिकाणी त्यांनी सापडलेले दागिने बॅगेत भरले. इंटरनेटचा राऊटर, एसीचा कंडेन्सर, आयुबचा मोबाईल, CCTVचा DVRही त्यांनी बॅगेत टाकला. दुचाकी घेऊन तिघेही पसार झाले. खुनाची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस आणि शहर गुन्हे शाखेचे पथक संशयितांच्या शोधासाठी लातूरला रवाना झाले आणि तेथून त्यांनी तिघांना जेरबंद केले. त्यांनी चोरलेले दागिने, रोकड, जाळून टाकलेले अवशेष जप्त केले आहेत. पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे पुढील तपास करत आहेत.